Nutan fashion आणि लाईफस्टाईल या चॅनलमध्ये सर्व मैत्रिणींचे खूप खूप स्वागत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण मोतिया साडीचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. ते व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसाल तर चॅनलवर नक्कीच पाहू शकता. बदलत्या फॅशननुसार साडीची फॅशन ही बदलताना दिसत आहे. हटके डिझाईन्स पॅटर्नमध्ये आपल्याला सध्या साड्या पाहायला मिळत आहेत. प्रिंटेड वर्कच्या साड्या या नेहमीच एव्हरग्रीन पॅटर्नमध्ये मोडतात आणि प्रिंटेड वर्कच्या साड्या दिसायलाही खूपच क्लासी आणि ब्युटिफुल दिसतात. तर मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या आणि मार्केटमध्ये न्यू लॉन्च झालेल्या दिव्यांका साडीचे लेटेस्ट कलेक्शन आपण पाहणार आहोत. सध्या साड्यांमधील हा जॉर्जेटचा फ्लॉवर प्रिंटेड साडीचा पॅटर्न खूपच फॅशनमध्ये आहे. ही साडी अतिशय सॉफ्ट असून आकर्षक अशा फ्लॉवर प्रिंटेड वर्कमध्ये येते. व्हाईट कलरच्या साडीवर कॉन्ट्रास्टिंग कलरमधील हे फ्लॉवर प्रिंट खूपच आकर्षक दिसते. या साडीला आर्को बॉर्डर असून आरी मिररचे वर्क साडीवर करण्यात आले आहे. पाहता क्षणी खरेदी करावीशी वाटेल अशी ही साडी नेसल्यावर स्त्रियांचे सौंदर्य आणखीनच खुलवते. या साडीवर कॉन्ट्रास्टिंग बांधणी प्रिंटेड सिल्कचा ब्लाऊज पीस देण्यात आला आहे, जो साडीवर खूपच खुलून दिसतो. फ्लॉवर प्रिंटेड साडी आणि बांधणीचा ब्लाऊज ही साडी व ब्लाऊजचे युनिक कॉम्बिनेशन तुम्ही नक्की ट्राय करा. या साड्या यंग, स्मार्ट आणि स्टायलिश लुक देण्यास मदत करतील. फ्लॉवर प्रिंटेड साड्या या एव्हरग्रीन साड्यांपैकी एक आहेत, त्यामुळे या साड्या नेहमीच फॅशनमध्ये असतात. या साडीची फॅशन कधीच जुनी होत नाही. अतिशय क्लासी आणि सुंदर तुम्ही या साड्यांमध्ये दिसू शकता.